नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, लासलगाव, पुणे, पिंपरी या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 11 मे 2024 शनिवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 35 नगांची आवक आहे, तर उन्हाळ्यासाठी 35 नग आवकेत मोठी घट आहे आणि कालच्या तुलनेत कांद्याच्या भावात थोडी सुधारणा एकंदरीत आपण म्हणू शकतो. 600 क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 2001 आणि सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी निघाले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक 9 क्विंटलची दाखल झाली. त्याला कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 1350. लोकल कांद्यासाठी 9 क्विंटलची आवक आहे आणि त्याला हा बाजारभाव भेटलेला आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर या ठिकाणची कांदा गाड्यांची आवक 11 मे 2024 रोजी कांदा गाडी 155 कांदा गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत आवकेत घट आहे, कारण की या ठिकाणी लासलगाव या ठिकाणी सुद्धा आवक घटली थोडी, कांद्याच्या भावात सुधारणा एकंदरीत बघू शकता झालेली आहे. आणि लासलगाव ठिकाणी आपलं सोलापूर या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी तीच परिस्थिती सध्या बघायला भेटत आहे. भावात काय नवीन बदल होतो ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्कीच जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट येईल. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट तोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया आपण. धन्यवाद.